नमस्कार, मी समीर शेख. आपण पाहतात bahujanawajnew. दक्षिण सोलापूरच्या गावागावात युवराज राठोड यांची चर्चा. युवराज राठोड यांच्या पदयात्रेस ग्रामस्थांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. परिवर्तन आघाडीच सुभाष देशमुख यांना टक्कर देणार युवराज भैया राठोड. सविस्तर माहिती अशी की दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील दक्षिण परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार युवराज राठोड यांना प्रतिसाद मिळताना पाहायला मिळत आहे. भंडारकवठे, तेलगाव, बाळगी, सादेपूर, लवंगी, बोळखोटा या गावात युवराज राठोड यांनी पदयात्रा काढली. या गावात जनतेने उमेदवार युवराज भैया राठोड यांचे जंगी स्वागत तर केलेच, पण प्रत्येक ठिकाणी वयोवृद्ध नागरिक, माता भगिनी, युवकांनी विजयाच्या शुभेच्छा दिल्या. युवराज भैयाला बंजारा समाजाने तर तालुक्यात पाठिंबा दिलाच आहे, त्याचबरोबर आता सर्व समाजातून त्यांच्या नावाची चर्चा होऊ लागली आहे. दक्षिण विधानसभा मतदारसंघात जितके अपक्ष उमेदवार थांबले आहे त्यामध्ये युवराज राठोड यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचे पाहायला मिळत आहे. प्रचारादरम्यान युवराज राठोड यांनी बोलताना काय म्हणाले पहा.
नमस्कार, मी युवराज राठोड, दक्षिण सोलापूर परिवर्तन विकास आघाडीचा अधिकृत उमेदवार. आज सकाळपासून भंडारकवठे, लवंगी, सादेपूर, तेलगाव, बाळगी या भागात मी सकाळपासून होम टू होम प्रचाराचा दौरा करत आहे. लोकांचा प्रतिसाद चांगला मिळत आहे. त्यांची अशी मागणी आहे की पहिला सगळ्यात मोठा प्रश्न रस्त्याचा, अजून दुसरी गोष्ट अशी आहे की 24 तास वीज, कारण हे नदीकाठचे गाव आहेत, त्यांना काय 24 तास वीज असेल तर त्यांना शेतीसाठी त्यांना पूरक गोष्टी आहेत, पण सध्या 8 तास वीज आहे. सगळ्यात सुरुवातीला पहिल्यांदा आम्ही जर संधी मिळाली तर शेतकऱ्यांसाठी 24 तास विजेची पहिला मागणी करू. डीपीची अवस्था बेकार आहे, डीपी वेळेवर दुरुस्त होत नाहीत, 8-8 दिवस डीपीचे रिपेरी केले जात नाही. सध्या विद्यमान आमदाराबद्दल इतकी नाराजी आहे, त्यांना या 23 तारखेला त्याच्यातून त्यांना दिसून येईल.
कारण आता सध्या भाऊ विद्यमान आमदार म्हणतायत मी विकासाच्या मुद्द्यावर आम्ही मत मागत आहे, तर आता विकास केला तर तुम्हाला दिसून आलं का या गाव भेट दौऱ्यादरम्यान?
मला वाटतं विकास केला असेल तर जरा गावभेट दौरा केल्यानंतर लोकांची प्रतिक्रिया त्यांनी बघून घ्यावं, यातूनच त्यांना दिसून येईल काय विकास केला आहे.
विदर्भ.
माझी लढत फक्त आणि फक्त विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्यासोबत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.